आता मगाशी मला इथनं विचारलं, आता पत्रकारांसाठी काय? पत्रकारांना एक मुभा आहे, तुम्ही सांगाल ते आमच्याकडनं आम्ही देणार, तुम्ही फक्त मागणी करा, पण मागणी करा आणि आमच्या बरोबरच राहा, एवढीच आमची विनंती. त्याच्यामुळे पत्रकारांसाठी ज्या स्कीम आहे तिथे माहिती अधिकारी देखील आहेत, त्या माहिती अधिकाऱ्यांना देखील मी सूचना करतो, जेवढे जिल्ह्यातले पत्रकार आहेत, जेवढे जिल्ह्यातले पत्रकार आहेत, जे आता तुमचं काय कार्ड असतं कार्ड नसतं हे तुम्ही ठरवा, पण जेवढे रत्ना रत्नागिरी जिल्ह्यातले पत्रकार आहेत त्यांच्यासाठी देखील नियोजन मंडळात स्कीम येत्या आठ दिवसामध्ये मंजूर केली जाईल, हा देखील पत्रकारांना शब्द आहे. पण उदाहरणार्थ पेन दिलं तर ते फक्त आमच्या विरोधात लिहू नका, नाही तर मराठीत एक म्हण आहे, चुडीनच वाघ घरात आणायचा, म्हणजे वाघालाच घरात येऊन यायचं आणि नंतर दुसऱ्या दिवशी तक्रार करायची वाघच आम्हाला चावला, वाघानच आम्हाला खाऊन टाकलं. तसं फक्त पत्रकार बांधवांना मला विनंती करायची आहे की शासन ज्या पद्धतीनं चांगल्या भूमिका मांडतंय त्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी चौथा स्तंभ देखील आम्हाला आवश्यक आहे आणि म्हणून त्यांना देखील भविष्यामध्ये अडचण येणार नाही ही देखील जबाबदारी पालकमंत्री या नात्यानं माझी आहे. आणि वर्षभराची मुदत देत नाही, तुम्ही सगळे एकत्र बसा, आठ दिवसामध्ये मला योजना तयार करून द्या, पुढच्या आठ दिवसामध्ये त्याला माझ्याकडनं मंजुरी दिली जाईल पालकमंत्री म्हणून. आता राजापूरवासियांनी मला सांगितलं की पत्रकारांसाठी पत्रकार भवन बांधून पाहिजे, तसं रत्नागिरी जिल्ह्याच्या पत्रकारांसाठी फार मोठं जिल्हा पत्रकार भवन देखील बांधण्याचा निर्णय कालच डीपीसीच्या माध्यमातून मी घेतलेला आहे. त्याच्यामध्ये देखील तुम्ही सभासद व्हा, म्हणजे जेणेकरून बाहेरून येणारे जे पत्रकार आहेत त्यांना राहण्याची व्यवस्था ही अतिशय चांगल्या पद्धतीने रत्नागिरीमध्ये होऊ शकते. त्याच्यामुळे तुम्ही चिंता करू नका. लहान मुलांपासून महिला भगिनींपर्यंत, लहान मुलांपासून वरिष्ठांपर्यंत आणि लहान मुलांपासून पत्रकारांपर्यंत सगळ्यांना ज्या ज्या काही योजना द्यायच्या आहेत त्या योजना देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे, हेच मला याच्यातनं सांगायचं आहे. आणि अजून एक महत्वाची जी पत्रकार बांधवांमधल्या योजनेमध्ये त्रुटी आहे ती म्हणजे त्यांना मानधन देत असताना, मानधनाची काहीतरी एक योजना आहे ना, त्याच्यामध्ये काही गोष्टीमध्ये आम्ही आता निर्णय घेतलेले आहेत की पूर्वी पस्तीस वर्षापूर्वीचा पेपर छापा, त्याचं कात्रण द्या. आता पस्तीस वर्षापूर्वीचं कात्रण जर पत्रकारांकडे असतं तर प्रश्नच मिटला असता. त्याच्यामुळे हे सगळ्या नियमाला आम्ही आता शिथिलता दिलेली आहे. पत्रकार आहे हे जिल्हाधिकाऱ्यांनी आयडेंटिफाय केलं किंवा माहिती अधिकाऱ्यांनी आयडेंटिफाय केलं की त्यांना मानधन देण्याची योजना जी होती त्याच्यामध्ये देखील बदल केलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक पत्रकाराला आता मानधन मिळण्याचा मार्ग देखील सुखकर झालेला आहे. तर ही देखील योजना आपण सगळ्यांनी मिळून राबवावी एवढीच विनंती करतो.